नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनल वरती. आणि मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो मी की ह्या लुकसाठी काहीतरी कारण आहे. ज्या कारणासाठी आम्ही गावाला आलो होतो ते एका बहिणीचं लग्न आहे माझ्या. त्या आता ते जायचं लग्नाला, एकदम जबरी लग्न होणार आहे. आणि लुक कसा वाटतो असं सांगा कमेंट करून. आता बायकांचा आवाज चालू आहे, तुम्हाला माहिती बायकांचा किती टाइम लागतो. मी 15 अर्धा तास झाले इथं झोपलो मी, तरी पण त्यांचा आवडत आहे. जाऊया खाली जरा, बघू काय चालू आहे त्यांचं. विशाल इकडं बघ ग, कशी दिसते बघ, इकडं बघ.
भूत दिसल मी आता लिपस्टिक नाही, तोंडाला काय नाही, नुसतं पावडर थापलंय.
<laughs> साडी तर बघा, साडी तर डिझाईन बघा, डिझाईन युनिक युनिक अशी ही डिझाईन हिनं करून आणलेली आहे शिरवळमधून.
नाही नाही, फक्त लिपस्टिक ला. हे जुनं झालंय. मी पूर्ण लुक परत दाखवते.
येस, स्टे ट्यून गाईज. आणि या बायका बघा, या पण नटून खटून या या बापरे, या तिघींनी असे मॅचिंग मॅचिंग वाटतायत, चांगले दिसतायत बायका.
ए, माझ्या नवऱ्याने पैठणी आणल्या मला पहिल्यांदा.
बघा बघा या बायकांचा पसारा बघा, पण छान दिसती ही. जरा डेंजरस नवीनच बघितलंय मी असं काहीतरी
फार
फुगा येतो.
उगाच आहे.
<laughs> किती वेळा थांबलं, अजून आवरता येतच. गावातल्या सगळ्या बायका गेल्या. आणि तुम्हाला जी म्हटलं होतं नवीन वहिनी, तेव्हा का हा भाऊ आहे माझा, याची बायको आहे ती. आम्ही दोघं आवरून बसलोय, अजून बायकांचा आवरते राव. काय करू शकतो, याला काही सोल्युशन आहे का मित्रांनो? डिवोर्स म्हणू नका कोणी, लेडीज लोक सांगा कसं आहे. आणि सासूबाई बघत असताल तुम्ही, छान दिसते छान दिसते, तिच्यापेक्षा चांगला मी दिसतोय. हा फक्त लुक एका कारणासाठी आहे.
हा
आता आम्ही जलतरंग बनवणार आहे. हा ना, हा काय ते तसंच आहे, लय ट्रेंडिंग चालू लय लय.
हा
आणि पोरी असे नुसते पोरी फेमस व्हायला लागल्यात त्यांनी. आता मी हिचं बनवतो, भाऊ कसा बनतोय
हा, जर चांगलं चांगलं बनलं तर टाकू व्हिडिओ मध्ये.
तर टाकणार आहे तो. मित्रांनो हे बघा, पाऊस यायला लागला, इग्नोर करा. कसं वाटतं तुम्हाला?
मागचे कपडे तर पहिले इग्नोर करा.
ही सगळी इग्नोर करा. आता गावाला म्हणलं असतं ते, माझा आवाज येत नसेल, पण लुक कसा वाटला सांगा. ओके, नुसतं टाइमपास आहे बघा, नुसता टाइमपास चालू आहे बघा. नुसतं दांगा दांगा तर एवढा असतो आमच्या गावात घरात, काय बोलायचं आता. याचा आवाज बघितला का, याचा आवाज? ए लुक बदललेला आहे अशा प्रकारे. एक नंबर, ही चांगली वाटते मगाच्या पेक्षा, लय भारी दिसते हे.
काय ना?
हा आता जरा मॉडर्न वाटते,
असू दे. म्हणजे तुम्हाला गावठी म्हणायचं का मगाशी मला?
मस्त दिसते, छान. अरे तसं नाही, ते तू जरा असं पैठणी म्हणजे ट्रेडिशनल वाला हेअरस्टाईल होती मगाची, आणि आत्ताची जरा चांगली वाटते, एकदम वेस्टर्न, ही छान वाटते.
बारकीची माझ्या टिकली.
एक नंबर. मुली साडी मध्ये खूप भारी दिसतात. मी प्रत्येक वेळ सांगत राहणार आहे, मुलींनी साडी घालायचं बंद नाही केलं पाहिजे. आणि खूप जोरात पाऊस असल्यामुळे
तुम्ही पुढे जाऊन गाडी इथं घ्या पाक दरवाजात.
मागच्या ब्लॉगमध्ये पण मीच भिजलो होतो.
आता पण मलाच भिजायचंय. अरे त्यापेक्षा मागेच बसू दे दोघांना एकमेकांच्या सीटावरती.
ती दोघात मांडीवरती बसू दे.
हो बघा, आम्ही तिघच येणार होतो, यांचं नवीन लग्न झालंय
अरे
आणि मम्मीला मध्ये बसवले,
अरे मम्मीला मध्ये का बसवलंय? पाठीमागनं हळूच हात पकडता येतो, दिसत नाही.
दिसणार नाही कोणाला. कसं नवीन लग्नाची लाच लाच बघ, तो मम्मीच्या मागे लपलाय बार.
सीमाताईंचा एक्सपिरियन्स.
एंट्री बघा मित्रांनो, हॉटेल तर चांगले,
आपण फोटो माझा आमचं काढा एक फोटो.
हॉल बघा आईच्या गावात.
परत न्यू लुक, परत न्यू लुक.
हॉल बघून अरे हा परत लुक चेंज केला यार. लग्नाचा हॉल बघून काय आठवण येते का तुला कशाची? तो क्षण जिथे आम्ही एकमेकांच्या गळ्यात वरमाळा टाकले.
चांगले क्षण, चांगले म्हणा.
चांगले क्षण आहेत तिच्यासाठी आणि माझ्यासाठी पण. अरे एवढी चांगली बायको, एवढी चांगली बायको भेटायला पुण्य लागतं भाई, मी आधी बोललो होतो.
किती चांगली भेटली तरी कदर नसते बायकोची. मानावरानं गुरुवार केले होते मी भेटावे म्हणून.
हो, गुरुवार केलं तर गुरुवार.
ते चांगले होते.
आता जरा फोटोशूट चालू आहे यांचं, बघूया.
फिर से नया लुक, फिर से नया लुक.
हा 100 भाई धर 15-20 मिनिटाला आमचा लुक बदलतोय.
त्यामुळे केस, मुलीची केस मोकळी सोडतात ना, त्या रिलेट करू शकतात की त्यांच्या हेअरस्टाईल प्रत्येक 10 मिनिटाला बदलून चेंज होत.
आम्ही पोरं काय रिलेट करणार आहे, आमचे केस जायला लागलेत, आम्ही काय, आम्हाला फक्त केस असू दे हेच आमचं रिलेटेबल आहे. पण अजून लग्न चालू पण झालं नाही, पण आम्ही खायला चाललोय.
पहिले 10 मिनिट सगळ्यांची केस असे खाली मस्त. हा,
दिसतोय चांगलं आपण तसं दोघं, आमचं मॅचिंग काहीच नाही तरी पण आम्ही चांगला दिसतो.
मॅचिंग नाही करत माझ्यासोबत.
मॅचिंग करायचा टाइम गेला, दिवस झाले आता ते. आता जेवण बघू शकता मित्रांनो, खूप आहे, मस्त आहे, खूप छान जेवण आहे, अनलिमिटेड जेवण आहे. आणि बघा ही पण खाते. येस, आम्ही पोट भरून खाणार आहे आता, परत मन घालू नका. तुम्हाला असं वाटतं आम्ही खूप खायचं टाकतोय.
आम्ही कादुडे.
येस, आता दोन दोन रबडी आणि खाल्लं नाही काय नाही ना.
हा,
कशी कशी किती खराब मॅनर्स आहेत, छी बॅड मॅनर्स. विषय इथं होता की हे फुल मी खूप कष्टाने शोधलं आणि हे मी तुला देणार आहे आता. ह्या पाठीमागचं खूप कष्ट आहे ते तिला माहित नाहीये. तर ऋषाली, हे घे आपलं प्रेमाचं निशाण.
माझ्याकडे ना आमचं पहिलं गुलाब माझ्याकडे आहे अजून, आणि ह्या माणसानं टाकून दिलंय.
अरे हे काय तेच तेच गुलाबी त्याला मी परत उगवलंय.
म्हणजे
<laughs> ठीक आहे, आता काय करू यार, आम्ही आता बोर झाले आम्हाला खरं बघायला गेलं तर. चला मित्रांनो, संपला हा ब्लॉग संपला. सकाळचा चेहरा आणि आत्ताचा चेहरा, पण प्रत्येक टाइम प्रमाणे हिचे हेअरकट बदललाय. आता हेअरकट सोबत तिचा चेहरा पण बदललाय.
आता माझं तोंड पडलंय.
येस, सगळ्यांचे तोंड पडलेत, सगळ्या बायका वैतागलेत.
आता सगळे मगाच्या गाडीतले तोंड आताच्या गाडीतले तोंडाला फरक.
येस, जर व्लॉग आवडले असेल आतापर्यंतचे, हा आमचा
तर लाईक करा. आणि आमचं दरवेळेस प्रमाणे जे रील बनवायचे प्लॅन्स असतात ते प्रत्येक वेळेस पोस्टपोन होतात.
येस, ते आम्ही ठरवलं होतं एवढं मस्त बनवायचं भाई, शूट बीट करायचे एवढं चांगलं.
अवतार बिवतार बनवला सगळा आणि आता तोंड असं झालं की ते रील बनवली तर कोण.
इच्छा गेली आता.
आता लय कंटाळलोय आम्ही. मग आता आम्ही घरी चाललो.
येस, आवडला असेल ब्लॉग तर काय करायचं, लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या पटकीना. तुम्ही बघताय पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, काय करताय या? सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आम्हाला
आम्हाला 600 क्रॉस करायचे, परत 1000 क्रॉस करायचे, भरपूर काय क्रॉस करायचं, गिम्बल घ्यायचं.
आणि आम्हाला गिम्बल घ्यायचं.
तर तुम्ही क्रॉस केलं तर मॉनिटाईज होईल, मग त्यातनं पैसे येईल, मग आम्ही काहीतरी घेऊ शकेल.
हा, सध्या आम्ही गरीब आहे.
गरीब आहे, मोबाईलनेच करायला लागते शूट. आणि आता bye bye bye, धन्यवाद.
Bye bye.